हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी Ashwini तुमचं मनपूर्वक स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा नवरात्रीसाठी स्पेशल आहे किंवा तुम्ही घरातही कलश पूजन करू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे प्लीज. कलश पूजन करताना आधी मी दिवा लावून घेतला आहे आणि त्याला एक फुलं अर्पण केलं आहे, हळदी कुंकू अर्पण केलं आहे. त्यानंतर इथे बघा छोटासा एक मी पाट घेतलेला आहे. तुमच्याकडे साधा पाट असेल तरी चालेल, त्यावर तुम्ही एखादं वस्त्र किंवा ब्लाऊज पीस अंथरू शकता. त्यानंतर इथे बघा मी इथे प्लेट घेतली आहे, तुम्ही त्या ब्लाऊज पीसवरच हे अष्टदल कमल काढू शकता. तर हे बघा मी तांदूळ घेतले आहे आणि हे अष्टदल कमल आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. म्हणजे 8 फुलांच्या पाकळ्या जसं असतात ना त्याप्रमाणे आपल्याला हे अष्टदल कमल काढायचं आहे. ज्यावेळेस आपण आता पुढे नवरात्री येत आहे, नंतर त्यानंतर मार्गशीर्ष येत आहे, तर तुम्ही कलश स्थापन करताना हे खाली अष्टदल कमल नक्की टाका. नंतर हळदी कुंकू त्यावर अर्पण करा. इथे बघा मी एक भरलेला कलश घेतलेला आहे, हा छोटा साईजचा आहे, माझ्या देवघरातला आहे हा. त्यानंतर मी तिथे 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे. नंतर एक सुपारी आणि आता फूल, हळदी कुंकू असं इथे मी अर्पण करून घेते. आता ह्या वाटीत त्यांना मी हळदी आणि कुंकू यात थोडंसं पाणी टाकून त्याला ओलं करून घेतलं आहे आणि आधी मी या कलशावर स्वस्तिक काढून घेत आहे. तर इथे बघू शकता. तर जेव्हा आपण कलशाला किंवा देवांना कुंकू लावतो ना तेव्हा ह्या बोटाचा आपल्याला वापर करायचा आहे.
त्यामुळे आपली देवपूजा ही देवांना मान्य होत नाही. ह्याच बोटांनी आपल्याला, उजव्या हाताच्या ह्याच बोटांनी आपल्याला पूजाला टिलक लावायचं आहे. तर इथे बघा मी 5 असे उभे टिलक लावून घेतले त्यानंतर आणि वरतीही कलशाला 5 असे गंधक लावून घेतले. त्यानंतर इथे बघा मी 5 विड्याचे पानं घेतले आहे. तुम्ही आंब्याचे पानंही घेऊ शकता. 5 किंवा 7 तुमच्या कलशाला जसा आकाराचा तुमचा कलश असेल त्या आकाराचे तुम्ही पानं घ्यायची आहे. इथे मी 5 घेतलेले आहे. बघा ताजे असे पानं स्वच्छ धुवून घेतले होते मी आधी. तर व्यवस्थित असे हे 5 पानं आपल्याला या कळशाला लावून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे बघा मी स्वस्तिक काढली आहे, तर ते मी दाखवते आधी. इथे बघा किती सुंदर स्वस्तिक काढलेलं आहे. त्यानंतर इथे बघा एक नारळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे हा नारळ आणि त्यावर मी आता हळदीचं, जसं देवीला आपण मळवट भरतो तसं हळदीने असं मळवट भरते मी. तुम्ही साधाही मांडला तरी चालेल, पण बघा आपण जेवढं देवाला छान प्रकारे सजवू ना तेवढंच ते आपल्याला चांगलं वाटेल. तर इथे बघा मी व्यवस्थित असा हळदीचा मळवट भरून घेतला आहे आणि त्यावर मी आता कुंकवाचा एक मोठा टिळा लावणार आहे. तर इथे बघा कुंकवाचा असा गोल मी टिळा लावून घेतलेला आहे. तर इथे बघा नारळाचा लुक किती बदललेला आहे, किती छान दिसत आहे देवीचं स्वरूप. तुम्ही इथे नथही लावू शकता. तर आता या नारळाला आपण कलशात स्थापन करूया. तर इथे बघा मी छान असं असं व्यवस्थित कलशात हा स्थापन केलेला आहे व्यवस्थित. त्यानंतर बघा इथे मी खाली कलशाला छान असा गजरा असतो ना तो लावला आहे. नंतर मी इथे अक्षदा टाकायला विसरली होती, त्यामुळे अक्षदा टाकल्या कलशात आणि परत हा नारळ त्यात मी स्थापन केला आणि वरतून असं मी वेणी लावली परत. तर हा जो कलश आहे ना तुम्ही देवघरात मांडू शकता. तर इथे बघा किती सुंदर असा छान असा कलश पूजन आपलं झालेलं आहे. तर इथे बघा कलश हा नेहमी आपल्या डाव्या हाताला आणि देवांच्या उजव्या बाजूला स्थापन करायचा देवघरात.
तर इथे बघा, आणि आधी देवपूजा करताना आपल्याला दिवा लावून घ्यायचा आधी, म्हणजे आपण अग्नी प्रज्वलित करायचा आधी, तरच देवपूजा करायची आहे. तर इथे बघा किती सुंदर असं आपला कलशपूजन झालेलं आहे. तर आता नवरात्री येत आहे, तर तुम्ही असंच कलशपूजन करावं. तर त्यानंतर मी आता आता पुढे मार्गशीर्ष येत आहे, त्यासाठी बघा माझ्याकडे इथे सुंदर असा एक मुखवटा होता. तर मी असं एक लुक देत होती कलशाला. तर तुम्ही आता नवरात्र आहे तर साईडला असा एक कलश मांडू शकता देवीचं स्वरूप म्हणून. जे मी आधी कलश जो तुम्हाला दाखवला ना, तो आपण घट स्थापन करतो तसा मांडू शकतो. आणि जे जे मी आता करणार आहे ना, ते तुम्ही साईडला एक देवीचं स्वरूप म्हणून मांडू शकता. तर माझ्याकडे एक मुखवटा होता, तो मी या कलशाला लावणार आहे. तर पुढे नक्की बघा की या देवीचं स्वरूप तुम्हाला कसं वाटणार आहे. आणि कमेंट करत जा मैत्रिणींनो, तुम्ही कमेंट करत नाही, प्लीज कमेंट करा, शेअर करा. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. तर इथे बघा माझ्याकडे लाल रंगाची साडी होती, ती या कलशाला मी लावून घेतलेली आहे. आणि व्यवस्थित आपल्याला हे सेट करायचं आहे. जेव्हा आपण कलशाला हे साडी वस्त्र घालतो ना, तेव्हा व्यवस्थित बघून घ्यायचं. नंतर काय होतं, आपण असं व्यवस्थित लावत नाही, त्यामुळे कलश ऐन वेळेला पडतो. तर इथे बघा माझ्याकडे ना ज्या ज्वेलरी अवेलेबल होत्या, म्हणजे हे मी फक्त देवींसाठीच घेतलेलं आहे, मार्गशीर्षसाठी घेतलेलं आहे. माझ्याकडे एक अजून मुखवटा आहे, पण तो मी आता तुम्हाला नाही दाखवणार, कारण मग मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला तेव्हाच दाखवेल मी. तर ते बघा माझ्याकडे मोहनमाळ पण होती आणि पुतळा माळ पण होती, ते मी फक्त देवीसाठीच घेतलेलं आहे. आणि देवाचं सामान कधीही तुम्ही वेगळंच ठेवा. हे मार्गशीर्षचं सामान तर तुम्ही वेगळंच ठेवा, कारण मग जेव्हा आपल्याला लागतं ना तेव्हा आपल्याला सापडत नाही. तर इथे बघा मी पुतळा माळही घातली आहे, मोहनमाळ घातली आहे. नंतर बघा इथे मी ही वेणी आहे, ती वेणी या देवीला अशी लावून घेते. आणि त्यानंतर वरतून ही लाल रंगाची चुनरी देवीला वरतून असं टाकणार आहे. तर इथे बघा त्यानंतर गुलाबाचं फूलही अर्पण केलं आहे. महालक्ष्मीला किंवा दुर्गा माताला गुलाबाचं फूल खूप आवडतं. आवर्जून तुम्ही गुलाबाचे फुलं घ्या, गुलाबाचं किंवा कमळाचं फूल किंवा पिवळ्या कलरचं फूल हे देवीला खूप आवडतं. तर इथे मी चुनरी पण घातली आहे देवीला. तर इथे बघू शकता किती सुंदर अशा आपल्या देवीचं स्वरूप तयार झालेलं आहे.
तर इथे बघा, माझी तर एकदम नजरच हटत नव्हती. असं वाटत होतं की नवरात्र आत्ताच स्टार्ट झालेलं आहे. इतकं सुंदर असं देवीचं स्वरूप दिसत होतं. ही मी काल पूजा केली होती शुक्रवारी. तर कधी पण आपण कलश स्थापन करताना, देवघरात कलश स्थापन करताना मंगळवारी, शुक्रवार आणि गुरुवार या दिवशी आपण कलश स्थापन करू शकतो देवघरात. त्यानंतर दर अमावस्येला आणि पौर्णिमाला आपल्याला कलशातलं पाणी बदलायचं आहे. तसं तर तुम्ही रोजच बदलवू शकतात, पण तुम्हाला पॉसिबल नाही झालं तर तुम्ही आवर्जून अमावस्याला आणि पौर्णिमाला हे पाणी बदलून घ्यायचं आहे. कलश पण तुम्हाला नारळ वगैरे बदलायचं असेल तर तुम्ही पौर्णिमाला आणि अमावस्याला बदलू शकता. तर इथे बघा, माझ्या देवीचं स्वरूप किती छान दिसतंय. आणि मैत्रिणींना कमेंट करा प्लीज की तुम्हाला हे देवीचं स्वरूप कसं वाटलं आणि तुम्हाला माझी पूजा कशी वाटली. तर मस्तपैकी गुलाबाची फुलं मी देवीला अर्पण केलेले आहे. छोटासाच पाट आहे, तुम्ही मोठाही पाट घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा, मी माझ्या देवघरात कलश स्थापन केलेला आहे, जो मी तुम्हाला आधी दाखवला होता तो हळदीचं मरवट भरून. तर आपल्या डाव्या हाताला आणि देवघर देवांच्या उजव्या साईडला मी हा कलश स्थापन केलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि नवरात्रीसाठी तुम्हीही असंच देवपूजा करा आणि घट स्थापन करा. देवाला खूप आवडेल आणि आपल्यालाही तेवढं प्रसन्न वाटेल. तर प्लीज प्लीज कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.